आमदार संग्राम जगताप यांचे खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजद्वारे संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर स्वीय सहाय्यकाच्या तक्रारीवरून अहिल्यानगरमधील कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मोबाईलवर आलेल्या या मेसेजमध्ये "संग्राम को 2 दिन के अंदर खत्म करूंगा" असा थेट जीवे मारण्याचा इशारा देण्यात आला होता. हिंदुत्वासंदर्भातील भूमिका आणि वक्तव्यामुळे आमदार जगताप चर्चेत असतानाचा हा मेसेज आल्याने पोलिसांनी देखील त्या दृष्टीने तपास सुरू केला होता. अखेर अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने हैदराबाद येथील निजामाबाद तालुक्यातील धग्गी या गावातून आरोपीला अटक करण्यात आली आहे. हिंदुत्ववादी भूमिकेमुळे चर्चेत असलेल्या अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी, थेट धमकी देण्यात आली. अखेर आरोपीला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने हैदराबाद येथील निजामाबाद तालुक्यातील धग्गी या गावातून अटक केली. "संग्राम जगताप को 2 दिन के अंदर खत्म करूंगा" असा धक्कादायक टेक्स्ट मेसेज आमदार जगताप यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांना मिळाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. अनिस महम्मद हनीफ शेख मूळचा चकलांबा, जिल्हा बीड येथील असून सध्या तो नारेगाव, संभाजीनगर येथे वास्तव्यास आहे. धमकीच्या पार्श्वभूमीवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली हैदराबादमध्ये सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतला आहे.
दिनांक 2/7/2025 रोजी अहिल्यानगरचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे त्यांना जीवे मारण्याची धमकी एका अज्ञात इसमाने दिली होती. तसेच एक अल्पवयीन मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती अश्लील मेसेज पण त्यांनी केलेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला IT act आणि पोक्सो अंतर्गत अपराध क्रमांक 612/2025 हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी अनिश मोहम्मद हनीफ, राहणार चकलंबा, जिल्हा बीड याचा समावेश आढळून आलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाने त्याला तेलंगणा इथून ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई हे कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.